आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मुंबईकरांच्या सोयीकरता, सेवेकरता 157 इलेक्ट्रिक बसेसचं लोकार्पण आपण करतोय. मागच्या काळामध्ये जेव्हा माननीय शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यावेळी आपण हा निर्णय घेतला की आपल्या मुंबईकरांना अधिक सोयीच्या गाड्या दिल्या पाहिजेत आणि त्यासोबत मुंबईचं प्रदूषण देखील कमी केलं पाहिजे. संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट हा आपण जर प्रदूषण मुक्त केला तर मुंबईच्या वातावरणात आपण खूप मोठा परिणाम करू शकतो आणि म्हणून ५,००० बसेस घेण्याचा निर्णय झाला. टप्प्याटप्प्याने त्या बसेस येत आहेत आणि त्यातल्या आता १५७ बसेस आज पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेमध्ये जात आहेत. मुंबईकरांना या बसेस अतिशय मनापासून आवडलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की या बसेसमुळे मुंबईकरांची सोय झाली आहे आणि सोबतच पर्यावरणावरही जो काही एक परिणाम एमिशन्सचा होत होता त्याच्यातनही आपली एक मोठी सुटका झाली आहे.